नमस्कार भावांनो बहिणींनो, या जेवण करायला श्रावणी लागली सोडाय बघा. आजीनं आज चपात्या केलत्या आणि काही कांदा चिरलाय म्या, असा बारीक कांदा चिरून घेतला, तेल चटणी घेतली आणि त्यात ही मिक्स. हे का खायला लागले तर आज ख- खरं सांगतो ती हीच नाही आपल्यात माळवं शिल्लक नाही. आता थोड्या वेळानं जाणार आहे आजीला घेऊन. आजीचं पण पाय दुखत्यात, दवाखान्यात घेऊन जायचं आहे. येताना माळवं घेऊन येतो, जरा भाज्या बिज्या सगळं घेऊन येतो. काय नाही, हे सुद्धा खायला भारी वाटतं. कच्चा कांदा यात मिसळान तेल चटणी बकळ घेतलं काय, आणि आपल्याला तिखटा शेवट जुळत नाही बघा. आणि आपण शेंगदाण्याचं कूट बीट टाकत नाही यात, मग ते तिखट मरतंय शेंगदाण्याच्या ह्यानं. म्हणून मी काय करतो, नुसतं तेल चटणी आणि कांदा जबरदस्त होते, मग टेस्टी लागते एकदम. चपाती हडकून गेले. चटणीला आपल्या चव असल्यामुळे जेवण पोट भरून जातो. आता इदुळा जेवलो का तुम्हाला सांगतो या संध्याकाळी, हे संध्याकाळी म्हणतो उद्या उद्या इदुळा. तुमचं झालं जेवण वगैरे? या जेवाय सगळेजण. आज आमची निवांत झोपले बाहेर. न्यायचंय आजीला दवाखान्यात. आजीचं लय मोठं सहकार्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूनमच्या भावानं घेतली गाडी, मोठी चार चाकी आहे. त्याला गाडी घेतल्याबद्दल खूप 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 शुभेच्छा. ती गाडी घ्यायची होती म्हणून सासू सासरं पुण्याला गेली ती. आता ती डायरेक्ट रक्षाबंधनला यायची होती शनिवारी. त्यांनी पण लय कष्टातनं हे घेतलं बघा. त्याला पण हाय आपला चाळीस पन्नास हजार पगार आहे. त्याच्या बायकोला हाय तीस एक हजार, तीस चाळीस हजार. दोन्हीच तुम्हाला सांगतो हाय बरं आहे आपलं, बरं चाललंय. दोन दोन रुपये साठवूनच आपलं त्यातनं प्रगती होत असते माणसाची.
आणि मोकळ्या मनाची माणसं आहे तो, मोकळ्या मनाच्या माणसाचं नेहमीच चांगलं होत असतंय. त्याला यायला जायला लय अडचण होती. कोण कोण असं खातं तेल चटणी कांदा, नक्की कमेंट करून सांगा मला. आता आटपाडीला गेल्यानंतर घेऊन येतो की वांगे, टमाटे, बटाटे, कारली, गवारी, शेंग, आपलं थोडं थोडं आणायचं अर्धा अर्धा किलो. मस्त फ्रीज झालाय बघा, फ्रीजमध्ये खा वाटत नाही मला, खरं सांगतो. ते पाणी मारलेलं असतंय आधी शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, आणि ते आणून ठेवायचं त्यापेक्षा आणायचं आपलं, जातोच की सारखं इकडं तिकडं, काय ना काय काम निघतंय. मेथीची भाजी वायशी घेऊन येतो, भाजीपाला खाल्लेला चांगला असतो या. टोटर बसते जरा. गरम चपाती असल्याने टोटर बसत नाही बाई, सकाळी केलेली आहे. आपला मसाला कोणी कोणी घेतलाय सांगा, आणि आपल्या मसाल्याची टेस्ट कशी आहे नक्की कमेंट करून सांगा.
काय चाललंय मग आजी?
काय नाही बघा, झोपलोय आम्ही बाजूला.
निवांत ओके. बाज केली ती बरं झालं आजी. हा बाज बनवली ती भारी झालं ना.
हा लय भारी झालं इथं, मला पर आपलं पडाय झालंय आहे का नाही?
होय होय भारी वाटतं बरं, अंग दुखत नाही काय नाही ना.
मग काय तर
तरी तिनं आवाळी नाही चांगली,
आवडी चांगली खाली जातोय.
खाली जात या. आता ही तुटलं का आपण टिबकनं आवळ चांगलं.
हा हा, तर आपल्याला काम काय तेच करायचं.
आलता का नाही ना तुझा फोन?
नाही माझ्याकडे आला, तुमच्याकडे आला असेल.
आलताही मला.
काय म्हणला?
आणली गाडी,
हम्म.
गाडी नेली घरी.
मग
हा आता रक्षाबंधनाला यायचं आहे.
बरं झालंय.
हम्म खरसुंडीला हे जायचं आहे देवदेवाला, सिद्धनाथला.
हा
हाय तुम्ही जाताय, तुमचा नंबर हाय खरसुंडीला, हाय नंबर.
होय होय, ए गपके.
फॅमिली एक वेळ एक वेळ खांडेकर फॅमिली चार चाकीत फिरणार.
हा हा
अण्णा मामी
थाटायचं.
नातू नातसून
हम्म, सगळे जाते ते.
तुम्ही
आमचं काय, आम्ही आहे ना इथं.
देवाला जाऊन यायचं.
काय इथनं आपल्याला जायच नाही काय?
जाऊ ये त्याला काय कधी जायचं सांगा, तुम्ही म्हणाल तर नेणार तुम्हाला.
जायचं काय त्याला. बर बर, चला चला, कोवा जायचं?
तुम्ही म्हणताल तेव्हा.
पावसात जाताय तिकडं, काय बघाय बी गावत नाही काय नाही.
कुठं आता काय काय पाऊसच होता तर बाळू मला गेलो त्यावेळेस तर पाऊस होता का नाही सांगा बरं.
बाळूमामाला. मग काय तर
पाऊस नसता म्हणजे आपल्या
काय देवदर्शन बी झालं नाही काय बी नाही.
आता बाहेरचं दर्शन बाळू मामाला आतनं दर्शन होत नाही, त्याला रांगळा लय उभा राहावं लागतं या.
हम्म.
असू दे की आपल्या मामात मनात बाळू मामा आहे ना, विषय संपला.
हाय हाय.
मग
बाळूमामा तर आहेत की सपनात आहे, दिसतात आहे, सारखं आहे.
मग
लांब गेलाय फरकटत, पुण्या मुंबई पतूर गेलाय फरकटत.
लांब गेला. अहो किती जनता येते माफ आहे का सांगा बरं त्याला.
हो काय माणूस इथे इथे
अफाट जनता येते, किती गर्दी होती.
लय.
आपण दीड तास ट्रॅफिक मध्ये थांबलो होतो ना, एवढी तर गाडी पुढे जात होती का.
हो हे
<laughs> आणि त्यात पाऊस चालू होता अजून, पावसामुळे गडबडलं गेली हो.
पाऊसच जायला तिथनं बारा वाजले.
बारा वाजल्या काय करायचं, कॅमेरा बसवायला आलं ते कॅमेरा.
कॅमेरा बसवला ते ऐकायला.
अहो कॅमेरा आहे म्हणून सगळं आपण आहे, कॅमेरा गरज आहे आजकाल.
होय बरोबर.
हम्म
काय त्याला येईल ते करून घ्या.
हम्म
कॅमेरा तेव्हा आई देखत बसत असता तर काय झालं?
काय करायचं आता, आय जेव्हा काय आता बोलून आता आईला माझ्या काय बघायला भेटलं नाही, लय अवघड झालं.
पैसाच नव्हता तेव्हा. काय
देवान ठेवली नाही घ्या आईला, काय करायचं. लय नाद होता आईला तर आपल्या देवाचा लय नाद होता. तर चला मित्रांनो, चालू आहेत आमच्या अशा गप्पा छप्पा चालू आहेत. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आता खाऊन पिऊन गप्पा निघाले ते.